नमस्कार मित्रांनो, मी शरद करंडे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, 2025चा खरीपचा पिक विमा भरताना आपल्याला आपला आधार कार्ड नंबर असेल, त्यानंतर सातबारा असेल, त्यानंतर बँक अकाउंट असेल, ही सर्व कागदपत्रे आपण अपलोड केल्यानंतर खाली एक नवीन शासनाने ऑप्शन दिलेला आहे. तो ऑप्शन म्हणजे geo tag photo तुम्हाला अपलोड करण्यास सांगितलेला आहे. आता भरपूर शेतकऱ्यांना हे माहितीच नाही की geo tag photo ही काय कन्सेप्ट आहे, म्हणजे काय संकल्पना आहे आणि तो कसा अपलोड करायचा, तो कसा फोटो काढायचा, तो कुठून काढायचा, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मी तुम्हाला सांगणार आहे की geo tag photo तुम्हाला कशा पद्धतीने काढायचा आहे, कोणते ॲप्लिकेशन तुम्हाला लागणार आहे आणि तो geo tag photo तुम्ही तुमच्या मोबाईलमधून काढायचा आहे, तो कशा पद्धतीने काढायचा आहे, त्यावरती कोणकोणती माहिती असणार आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत असे व्हिडिओ शेअर करत चला. तर चला आपण बघूया की geo tag photo कसा काढायचा, त्यासाठी आपल्याला कोणते ॲप्लिकेशन लागणार आहे आणि आपण आपल्या मोबाईलमधून ते कशा पद्धतीने काढू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे. मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्हाला जायचं आहे प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचे आहे geo tag camera. Geo tag camera search केल्यानंतर तुम्हाला पहिलेच नंबरचं एक ॲप्लिकेशन दिसेल तुम्हाला. हे बघा, या ठिकाणी बघा तुम्हाला असं ॲप्लिकेशन दिसेल, GPS map camera geo tagging. हे ॲप्लिकेशन तुम्हाला या ठिकाणी त्याचा इंटरफेस बघा, तुम्हाला असा त्याचा इंटरफेस या ठिकाणी दिसेल. हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे आहे, म्हणजेच इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. बघा, माझ्याकडं आधीच इन्स्टॉल असल्यामुळं मला इथं ओपन असे ऑप्शन दाखवते, पण तुम्हाला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. इन्स्टॉल केल्याच्यानंतर त्याला आपल्याला ओपन करायचं आहे. बघा, ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी बघा समोर असा कॅमेरामध्ये तुम्हाला समोरचा भाग दिसतोय आणि या ठिकाणी खाली बघा गुगलची एक इमेज दिसते, म्हणजे गुगलचा एक फोटो दिसतो. त्या गुगलच्या फोटोमध्ये आपण कोणत्या लोकेशनला आहे ते लोकेशन या ठिकाणी दाखवतं. त्यानंतर आपल्या इकडे जे लोकेशनची माहिती आहे ती माहिती या ठिकाणी तुम्हाला उजव्या साईडला दाखवते. बघा या ठिकाणी माझी जी माहिती आहे ती माहिती या ठिकाणी दाखवते. माझ्या लोकेशनचं नाव काय आहे, कोणत्या माझ्या रोडचं नाव काय आहे जवळपासच्या, त्यानंतर जे माझं लॅटलॉंग आहे म्हणजे रेखांश अक्षांश ते सर्व या ठिकाणी दाखवतं. त्यानंतर आजची तारीख आणि वेळ हे सर्व या ठिकाणी ही माहिती या ठिकाणी दाखवते. आता मी या फोटोवरती जर क्लिक केला, हा फोटो जर घेतला तर बघा हा फोटो या ठिकाणी तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. सेव्ह झाल्याच्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला असा फोटो या ठिकाणी गॅलरीत तुम्ही जर ओपन केलं तर गॅलरीत तुम्हाला असा फोटो या ठिकाणी दिसेल. बघा या ठिकाणी आपल्याला वरती फोटो दिसेल, त्यानंतर आपली खाली एक गुगलची इमेज दिसेल, म्हणजे गुगलचा एक फोटो दिसेल डाव्या कोपऱ्यात.
त्यानंतर आपली इकडं माहिती सर्व आलेली असेल, तारीख, वेळ, त्याचे लेट लॉंग आणि माहिती आपण कुठून फोटो घेतला आहे ते सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिसेल. असाच फोटो तुम्हाला तुमच्या शेतात उभं राहून पूर्ण फोटो घ्यायचा आहे. तुमचा फोटो दुसऱ्याला कोणाला तरी काढायला सांगायचा आहे. तुम्हाला शेतामध्ये तुमच्या स्वतः उभं राहायचं आहे, पूर्ण फोटो येईल असं पद्धतीने फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं पीक जे आहे ते पीक पाठीमागच्या साईडला तुम्हाला दिसलं पाहिजे फोटोमध्ये. असा फोटो आपल्याला या ठिकाणी याच्यामध्ये ॲप्लिकेशनमध्ये काढायचा आहे. पीक विमा भरताना जिओ टॅगचा जो फोटोचं जे ऑप्शन आहे त्या फोटोच्या ऑप्शनमध्ये आपल्याला हा फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. मित्रांनो, हा फोटो अपलोड करण्यासाठी आपल्याला हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि हा फोटो काढायचा आहे. हा फोटो काढून आपल्याला त्या ठिकाणी हा फोटो अपलोड करायचा आहे. म्हणजे आपल्याला आपलं जे लाईव्ह लोकेशन आहे ते लाईव्ह लोकेशन आपल्याला गव्हर्मेंटला द्यायचं आहे. म्हणजे आपण आपल्या शेतामध्येच उभं आहोत आणि आपण आपल्या शेतामध्ये जे पीक घेतले त्याच पिकाची माहिती आपण पीक विमा भरताना दिलेली हे शासनाला आपल्याला हे दाखवायचं आहे. म्हणजे शासनाला हे तुमची माहिती खरं बरोबर आहे ही या ठिकाणी पडताळणी करून पाहायची असते, त्यामुळे हा फोटो त्यांना द्यायचा असतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जिओ टॅग फोटो मित्रांनो तुमच्या मोबाईलमधून काढू शकता आणि तो तुम्हाला अपलोड कसा करायचा आहे आणि पीक विमा कसा भरायचा आहे याचा उद्याच व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. तत्पूर्वी हा महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.